मासे खवयांसाठी आनंदाची बातमी कराडच्या एनव्ही फिश कंपनीची शाखा आता पलूस मध्ये समुद्रातील पकडलेला ताजा मासा येथे उपलब्ध पापलेट सुरमई फ्रान्स बांगडा रावस चणक कटला इत्यादी मासे वाजवी दरात कर्षक स्पेशल ऑफरच्या विश्वासास पात्र ठरलेल्या एन पी फिश कंपनी मध्ये मासे खरेदीसाठी आजच भेट द्या एन पी फिश कंपनी हॉटेल आर डी आर समोर कराड तासगा रोड बलूस संपर्क राहुल जाधव नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी छत्तीस सव्वीस आणि सत्तर अठ्ठावन्न अठ्ठावन्न नव्वद सासष्ट स्टेशनवर एक्सप्रेस गाड्यांना थांबा द्या गेट नंबर एकशे पंधरा पूर्ववत करा अन्यथा रोको आंदोलनाचा ग्रामस्थांचा इशारा आमणापूर मार्गावरील रेल्वे गेट नंबर एकशे पंधरा नजिकचा भुयारी पूल दुरुस्त करावा अथवा रेल्वे गेट पूर्ववत करा व आमणापूर स्टेशनवर कोयना महाराष्ट्र एक्सप्रेस पुणे कोल्हापूर साप्ताहिक एक्सप्रेस गाड्यांना थांबा मिळावा अशी मागणी आमणापूर व विठ्ठलवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने रेल्वे डिव्हिजनल मॅनेजर पुणे इंदुमती दुबे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली मागण्या मान्य न झाल्यास रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आमणापूर रेल्वे स्थानक दक्षिण बाजूचा प्लॅटफॉर्म उंच करावा शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी दक्षिण बाजूला गेट नंबर एकशे चौदा ते मळवट रस्ता करून मिळावा प्रवासीवर शेतकऱ्यांना येण्यासाठी उत्तर बाजूला स्टेशनवर पूर्व बाजूचा रस्ता करावा तसेच पलूस नगर परिषद गाव आमणापूर रेल्वे स्टेशन नजिक आहे त्यामुळे नवीन गाड्यांना थांबा दिल्यास हजारो रुपयांचे उत्पन्न वाढणार आहे खासदार संजय पाटील पुणे अतिरिक्त ब्रिजेश कुमार सिंह वरिष्ठ वाणिज्य प्रबंधक डॉक्टर मिलिंद हिरवे सहाय्यक ऑपरेशन व्यवस्थापक संजय कुमार यांनी रेल्वे स्थानकाची प्रत्यक्ष पाहणी करून येथील ग्रामस्थांनी केलेल्या मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा केली होती परंतु प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही झालेली नाही या निवेदनावर श्रीकृष्ण आवटे आमलापूर सरपंच बालिका पाटील उपसरपंच मोनिका अनुगडे विठ्ठलवाडीचे सरपंच दीपाली कोळी उपसरपंच हनुमंत घाडगे सह्या आहे